SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर तालुक्यात दिवसेंदिवस कोरोना संसर्गाचा प्रचंड उद्रेक होत आहे. गेल्या 24 तासात पुन्हा ग्रामीण भागातून सुमारे 25 रुग्णांची भर पडली असताना दुसरीकडे सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून यशस्वी उपचार घेऊन कोरोनामुक्त होणाऱ्यांच्या संख्येत वाढ होत आहे. रविवार दिनांक 5 जुलै रोजी तब्बल 20 कोरोनाबाधित रुग्णांना बरे करून त्यांची घरवापसी करण्यात आली. कोरोनाचा प्रादुर्भाव हा दिवसागणिक वाढत असून व्यापारी असोसिएशनने पाळलेला 4 दिवस स्वयंस्फूर्तीच्या बंदचा थोडा फायदा शहराला झाल्याचे दिसत आहे. कोरोनाग्रस्तांची संख्याही ग्रामीण भागातून वाढत असल्याचे दिसत आहे. शनिवारी रोजी तर तब्बल 25 रुग्णांची नोंद झाली आहे. एकीकडे दिवसागणिक वाढत असलेली संख्या ही चिंता वाढवणारी असताना उपचारार्थ दाखल झालेल्या सिन्नर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातून यशस्वीरित्या कोरोनाला हरवून ठणठणीत बरे होण्याच्या संख्येतही वाढ होत आहे. रविवार दिनांक 5 जुलै रोजी तब्बल 20 रुग्ण हे पूर्ण बरे होऊन त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आले. यावेळी रुग्णांना या रुग्णालयाविषयी आलेले अनुभव त्यांनी SN समोर मांडले.
नमस्कार. या कोविड संदर्भामध्ये देखील माझी नेमणूक करण्यात आली. माझ्याबरोबर माझे सहकारी पण आहेत, हे देखील माझ्याबरोबर त्या कोरोनाच्या संदर्भात काम करत आहेत. बाहेरगावाहून येणारे जे नागरिक आहेत, जे लॉकडाऊन तोडून येत आहेत, कुणी परवानगी घेऊन येतं, कुणी विदाऊट परवानगी येत आहे, अशा नाशिक, मुंबई, नागपूर, धुळे या मालेगाव ह्या भागातून बरेचसे नागरिक सिन्नर शहरामध्ये येत आहेत. त्या लोकांना थांबवण्याचं काम आल्यानंतर त्यांना लोक घाबरून जातात, का यांना इकडे घरामध्ये घेऊ नका, त्यांना दुसरीकडे क्वारंटाईन वगैरे करा वगैरे. याकरता आम्हाला त्या लोकांकडे स्वतः त्या घरी जाऊन त्या लोकांची समजूत घालावी लागत होती आणि त्यांना त्या लोकांना घरी आम्ही थांबून त्यांना क्वारंटाईन करून नंतर आम्ही त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये बोलवत होतो. अशा प्रकारे सिन्नर नगर परिषद दवाखान्यामध्ये जे लोक आम्ही बाहेरून आले त्यांना इथे माननीय प्रशांत खैरनार साहेब, निर्मला गायकवाड मॅडम यांच्याकडे आम्ही त्यांना दाखवण्याकरता आणत होतो. त्याच्यातनं त्यांना ट्रीटमेंट दिल्यानंतर मग त्यांच्या आदेशानुसार त्यांना होम क्वारंटाईन करायचं की इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करायचं याप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशाप्रमाणे त्यांना क्वारंटाईन करत होतो. पण जे कोणी लॉकडाऊन तोडून येत येतोय अशा नागरिकांवरती देखील आम्ही FIR दाखल केले. इतक्या उत्कृष्ट प्रकारची सेवा दिली गेलेली आहे. आता मी क्वारंटाईन मी त्याचा संघ बाधित झाल्यानंतर मला इथे 8 दिवसापासून इतक्या उत्तम प्रकारे सेवा दिली. माझ्या जेवणापासून तर सर्व औषध पाणी वेळेवर देण्याची जी हे स्टाफनी केली त्याबद्दल मी या ग्रामीण रुग्णालयाचे निर्मला गायकवाड तसेच प्रशांत खैरनार सर, त्यांचे सर्व सहकारी कर्मचारी अधिकारी यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि लोकांनी घाबरून न जाता त्याला सामोरं जायचं आहे, संयम पाळायचा आहे, एवढं मी बोलतो. धन्यवाद.
सिन्नर नगर परिषदेतील सर्व कर्मचारी व डॉक्टर या सर्वांचे आम्ही खूप खूप आभारी आहे. यांनी वेळेवर जी आमची काळजी घेतली, तसेच आम्हाला वेळोवेळी सर्व औषधे आमची विचारपूस केली, तसेच सफाई कर्मचारी असतील सर्व लोकांनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्व स्टाफ व सर्व हॉस्पिटल यांचे खूप खूप आभारी आहे.
आम्ही पॉझिटिव्ह पेशंट 5-7 दिवसापासून इथे ॲडमिट होतो आणि हे ॲडमिट असताना आम्हाला हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी स्टाफनी जी व्यवस्था ठेवली ती अतिशय सुरेख आणि म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटल अजवेल अशी व्यवस्था होती. विशेष करून मी येथील सफाई कर्मचारी यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी कामामध्ये कुठलीही हलगर्जीपणा केला नाही की हा पॉझिटिव्ह पेशंट आहे याच्याजवळ जावा पण जावा. माझे पहिले वंदन आणि प्रणाम त्या सफाई कर्मचाऱ्यांना असेल. आणि विशेष करून या हॉस्पिटलमधली जी व्यवस्था बघतात त्या पवार मॅडम असतील, खैरनार सर असतील, गायकवाड मॅडम असतील, या सर्वांनी अतिशय सुरेख नियोजन करून सर्व पॉझिटिव्ह पेशंटांची व्यवस्था केलेली आहे. तसेच आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी माणिकराव कोकाटे साहेब यांनीसुद्धा वेळोवेळी आपल्या सर्व स्टाफला आणि आम्हाला फोन करून काही अडचण असेल तर कळवा, आम्ही हॉस्पिटलची चर्चा करतो असे पण आम्हाला सांगितले. परंतु तशी कुठली वेळ आमच्यावर या हॉस्पिटलच्या कर्मचारी स्टाफने येऊन दिली नाही. या सर्वांचा मी मनापासून आभार आहे आणि या सर्वांनी आम्हाला अतिशय उत्कृष्ट सेवा दिल्यामुळे आम्ही कोरोनावर 7 दिवसात मात करून आमच्या घरी चाललेलो आहे.
सिन्नर येथील तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्चा व रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांनी दिलेल्या योग्य उपचार, नियोजन व मार्गदर्शनाच्या जोरावर सर्वात जास्त रुग्ण हे सिन्नरमधून बरे होऊन त्यांची घरवापसी होत असून तरीही तालुकावासियांनी अजूनही खबरदारी घेणे गरजेचे असून शासनाने दिलेले नियम काटेकोरपणे पाळावे असे आवाहन रुग्णालयाच्या वतीने करण्यात आले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला पवार, सिन्नर DCHC येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम बघते. आत्ताच आपण आपल्या रुग्णालयामधून 20 रुग्णांना डिस्चार्ज दिलेला आहे. जरी आपण आज रुग्णांना इथून डिस्चार्ज दिलेला आहे तरी त्यांनी पुढचे 14 दिवस पूर्णपणे घरी राहून स्वतःची योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. त्या संदर्भातही आपण सर्वांना सूचना दिलेल्या आहे. आणि आता दिवसेंदिवस रुग्णांची संख्या खूप वाढत चाललेली आहे, त्यामुळं स्वतः आता रुग्णांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि जनतेला सर्वांच्याच म्हणजे जे काय आमची DCHCची टीम आहे त्या सर्वांतर्फे मी अभिवादन करू इच्छिते की सर्वांनी आता कमीत कमी बाहेर पडा आणि गर्दीची ठिकाणं टाळा. जो काही उत्स्फूर्त बंद चालू आहे त्यासाठी योग्य प्रतिसाद द्या, कारण ही सिच्युएशन आणखी खराब होत चालली आहे आणि ज्यांनाही आपण घरी सोडलं आहे तर त्यांनी एकदम पुढचे 14 दिवस काटेकोरपणे स्वतःची काळजी घ्यावी. आणि आम्ही आमच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचे तसेच ग्रामीण भागामध्ये ग्रामसेवक, सरपंच यांचे नंबर त्यांना दिलेले आहेत, जेणेकरून जर त्यांना काही अडचण आली तर त्यांनी आम्हाला लवकरात लवकर त्या पेशंटनी संपर्क साधावा आणि योग्य ती ट्रीटमेंट लवकरात लवकर घेऊन जो काही पुढे होणारा धोका आहे तो टाळण्यास मदत करावी ही विनंती.